श्री स्वामी समर्थ. आज आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज आहे या वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी. वर्ष संपत असताना आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने, नजरदोष आणि अडथळे दूर करण्याची ही शेवटची आणि सुवर्ण संधी आहे. प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलाने यशाचे शिखर गाठावीत, त्याला कोणतीच वाईट नजर लागू नये. म्हणूनच आज संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. हा उपाय केल्याने मुलांचे नशीब फळफळून शकते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमची श्रद्धा व्यक्त होते आणि आम्हाला प्रोत्साहन मिळते. वर्षाची शेवटची एकादशी पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येते, पण ही वर्षाची शेवटची एकादशी असल्यामुळे याचे फळ अधिक आहे. वर्षभरात मुलांच्या प्रगतीत जे काही अडथळे आले असतील ते दूर करण्यासाठी आजचा दिवस सर्वोत्तम आहे. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने मुलांच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्यांच्या आरोग्याचे रक्षण होते. भक्तांनो, हा उपाय नीट समजून घ्या. आज संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. साहित्य: काळे तीळ थोडेसे, एक छोटे गुळाचा खडा, एक लवंग फूल असलेली. कृती कशी करायची ते सांगते, ऐका. आपल्या मुलांना समोर बसवा किंवा उभे करा. आपल्या उजव्या हाताच्या मुठीत वरील तीनही वस्तू घ्या. मुलांच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आणि डोक्यावरून सात वेळा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ओवाळा. ओवाळत असताना सतत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा उच्चार करा. ओवाळून झाल्यावर ही मुठीतील सामग्री घराबाहेर कोणत्याही झाडाखाली किंवा निर्जन जागी टाकून द्या. मागे वळून बघू नका. हा उपाय केल्याने मुलांवरील असणारी दृष्ट किंवा नकारात्मक ऊर्जा क्षणात दूर होते आणि विष्णू कृपा प्राप्त होते. रात्री बारा वाजेपर्यंतची वेळ का महत्त्वाची आहे ते पण समजून घ्या. आज एकादशी तिथी रात्री बारा वाजेपर्यंत खूप प्रभावी आहे. अनेक मातांना कामामुळे संध्याकाळी लवकर वेळ मिळत नाही. त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय पूर्ण करू शकता.
वर्षाच्या शेवटी हा उपाय करणे म्हणजे नवीन वर्षासाठी मुलांच्या यशाचा मार्ग मोकळा करणे होय. मातांनो, आपल्या मुलांसाठी आपण सर्व काही करतो, तर हा एक छोटासा धार्मिक उपाय नक्की करून पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मातांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचे तरी मूल नजरदोषेतून मुक्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन वर्षातील असेच प्रभावी उपाय तुम्हाला वेळेवर मिळतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भगवान विष्णू तुमच्या मुलांचे रक्षण करतो हीच प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.